मित्रांनो, जर आपण पाहिलं तर आता सध्या पावसाचे दिवस आहेत आणि आपल्या भागात म्हणजे घाटावरती सतत पाऊस चालू आहे. मुंबई पुण्याला सुद्धा आहेच, पण आता येणार मैदान माळशिरस हिंदकेसरी सोलापूर जिल्ह्यातील आहे आणि त्या त्या भागात सुद्धा पाऊसच आहे आणि त्यामुळे एकच चर्चा चालू आहे, पावसामुळे मैदान होईल का? तर मित्रांनो, जर पाहिले तर आपण पाऊस आहे पण एवढ्या प्रमाणात नाही की मैदान होणार नाही पाऊस, कारण या भागात सातारा, सोलापूर, कोल्हापूर या भागात पाऊस पडतोय आणि अचानक ऊन येतं आहे, त्यामुळे आणि मैदान 100% होईलच. अफवा काही जण अफवा पसरत आहेत आणि मैदान होईल का नाही हा प्रश्न पडला आहे, पण 100% मैदान होईल आणि या मैदानात नक्कीच आपल्याला मोठमोठे मारुती पळताना दिसतील. मित्रांनो, आपण जर पाहिले तर गेले कात्रा खटावच्या मैदानात एक अपराजित हिंदकेसरी जोडी पळताना पाहायला मिळाले आणि बरेच दिवस ती जोडी गुलापासून वंचित होती आणि त्या जोडीने एक नंबर केला आणि त्यामुळेच प्रश्न विचारला जातो आहे की हा जोड पुन्हा एकदा पाहताना दिसेल का? बैलगाडी क्षेत्रातील देवदर्शी हिंदकेसरी बकासुर आणि वेगा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा हा जोड पाहताना दिसेल का? जर मित्रांनो हा जोड पाहाल तर नक्कीच गाडीला तुफान स्पीड लागेल आणि गोलाल दिसेल. कात्रा खटावच्या मैदानात आपण स्पीड पाहिलेच. बघूया तुमचं मत काय आहे, बकासुर आणि सर्जा एकत्र दिसतील का? कमेंट करून नक्कीच सांगा आणि मैदान होईल का नाही यावरती तुमचं मत काय हे देखील कमेंट करून नक्कीच सांगा. येणाऱ्या सर्वच नंदींना मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. सात भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.